देहाला, एखाद्या मनुष्याला, ऐकता ना, एखाद्या मनुष्याला बघा वाघ पाठ लागलेला आहे, जंगलातून पळत सुटलाय तो, आणि ज्यावेळेला वाघ पाठ लागलाय ना त्यावेळेला असा जंगलात पळता पळता एका विहिरीत पडतो आणि त्या विहिरीत काय असतं माहिती आहे काय, काटेरी झुडूप असतं, झाड असतं काटेरी, आणि तो काट्यात जाऊन अडकतो, त्या बाबळीच्या झाडात जाऊन अडकतो, खाली पण पडत नाही. वरून तोपर्यंत वाघ येतो आणि खाली पडत नाही, खाली त्या विहिरीत पाणी नसतं, पडला तर मरणार. आणि तेवढ्यात त्याला साप दिसतो, खाली नागोबा वर वाघोबा, आणि आणि तेवढ्यात त्या काटेरी झुडपात अडकतो ना, काटे पण टोचायला लागतात, हल्ला की काटे टोचायला लागतात. अजून आहे तेवढ्यात त्या आग्या माहूच असतं तिथं, आग्या माहूच्या पण माश्या उडतात आणि त्या आणि चावायला लागतात. कळलं ना? वरती वाघोबा खाली नागोबा, काटे टोचायला लागल्यात, माश्या चावायला लागल्यात, आणि तेवढ्यात त्या आग्या माहूचा एक मध थेंब इथं पडतो, इथं पडतो आणि तो काय करतो, असा ओढून घेतो. टी व्हीत दाखवतात बघा हे ना ॲडव्हर्टाईजमध्ये, रस, त्या ह्याचा रस असतो बघा, आमरस असो. तर सांगायचं बघ काय की ओढून घेतो आणि काय म्हणतो माहिती आहे काय, मस्त आहे म्हणतो. काय म्हणतो, मस्त आहे म्हणतोय. त्याला ह्याचं भान नाही, वाघ वाघ आहे, साप आहे, काटे टोचाल्यात, त्याचं भान नाही. बघा संसार असाच आहे हो. संसार काय, संसार हा असाच आहे सगळीकडं आपल्याला. म्हणून सुख पाहता जवा एवढे आणि दुःख पर्वता एवढा आहे.
सुख पाहता जवा पडे दुःख पर्वता एवढे. सुख पर्वता एवढे, दुःख पर्वता एवढे, सुख पर्वता एवढे, दुःख पर्वता एवढे.